तुम्ही धडकन पिक्चर पाहिला असेल आणि त्यामध्ये पाहिला असेल की तुम दिल की धडकन में रहते हो रहते हो. मग या दिलवर बरेचसे गाणे निघलेले आहे, जसं की दिल दीवाना ना जाने कब खो गया, तूने ऐसे देखा कि कुछ हो गया, दिल तो है दिल, दिल का एतबार क्या चीज है, तूने दिल मेरा तोडा कहीं का ना छोडा, सनम बेवफा सनम बेवफा. मग आज आपण त्याच दिलबद्दल माहिती पाहणार आहोत अतिशय डिटेलमध्ये आणि थ्री डी पद्धतीने आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आपलं जे ह्युमन heart आहे कशा पद्धतीनं काम करते डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन करून आपण पाहणार आहोत. बघा, आपल्या हृदयाची आकृती, सर्वप्रथम तर आपण आकृती पाहून घेऊ कशी असते. म्हणजेच आपल्या मनात जी आकृती आहे पिक्चरमध्ये जे दाखवलेलं राहते, आपली इमॅजिनेशन जी राहते त्याची आकृती आपण इथं पाहू. पहा, ही जी आहे ना हृदयाची आकृती आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला समजत असेल. मग ही हृदयाची आकृती आहे, हे हृदयाचा आतमधला भाग आहे. तुम्ही जे विचार करताना हृदयाचा म्हणजेच तुमच्या आकृतीचा तुम्ही विचार करता, तुमच्या मनात कोणती आकृती आहे, तर कोणत्याही पिक्चरमध्ये पाहिला असेल, कुठेही पाहिला असेल तर हे आपल्या हृदयाची आकृती असते, आहे की नाही. आणि लहानपणापासून आपण मोठं होईपर्यंत हेच पाहिलेलं आहे की ही आकृती आणि याच्यातून गेलेला बाण, बरोबर आहे. मग याच्यामध्ये काहीही नाव टाकून देतो, मग हे आपल्या मनात काय झालं तर याचीही आकृती झाली. परंतु हे बरोबर आहे का, तर नाही. आपल्या हृदयाची आकृती कशी असते किंवा म्हणजेच हृदयाचं जे पार्ट राहते कशा पद्धतीने राहते, तर आपल्या बंद मुठीसारखा त्याचा आकार असतो. अशा पद्धतीचा आपल्या हृदयाचा आकार असतो. डिटेलमध्ये आपण अभ्यास करूया. प्रत्येक पार्ट बद्दल मी तुम्हाला इथं आज एक्सप्लेनेशन करणार आहोत की हृदय काम काय करते, कशा पद्धतीनं आपल्या शरीरात संपूर्ण ठिकाणावर रक्ताचा पुरवठा किंवा मग रक्त वापस घेणे, अशुद्ध रक्ताचं वहन करणे, शुद्ध रक्ताचं वहन करणे, प्रत्येक पेशीपर्यंत कशा पद्धतीनं रक्त काम करत असते, हे सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. या पद्धतीने ही आकृती असते. मग ही आकृती पहा, तुम्हाला डिटेलमध्ये थ्री डी मध्ये मी इथं दाखवत आहे. याच्या आतमध्ये बी पार्ट असतात. मग पहा विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीची आकृती आपल्या हृदयाची असते. मग यामध्ये वेगवेगळे पार्ट असतात, कोणते पार्ट असतात, कशा पद्धतीने ते वर्क करतात, याबद्दल डिटेलमध्ये आपण अभ्यास करणार आहोत. मग पहा, यामध्ये वेगवेगळे पार्ट असतात, जसं की अधोमहाशीर, उद ऊर्ध्व महाशीर अशा पद्धतीने असतात. त्यानंतर एक गोष्ट समजून घ्या की याच्यामध्ये हृदयाचे कप्पे पडतात चार. मग उजवं आणि डावं अलिंद असते आणि उजवं आणि डावं निलय असते. मग हे कशा पद्धतीनं काम करतात ह्या सर्व गोष्टीचा अभ्यास आपण हे पाहणार आहोत. या पद्धतीची आकृती असते. मग याच्यामध्ये शिरा, धमन्या, रक्तवाहिन्या, केशवाहिन्या त्याला म्हणत असतो आपण. या सर्व गोष्टीची आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. हे अशा पद्धतीचा आकार असते, बरोबर आहे. आणि आपण पाहिलेलं आहे की म्हणजेच पुरुषांच्या हृदयाचा आकार किती असतो, स्त्रियांच्या हृदयांचा आकार किती असतो, प्रौढ व्यक्ती कशा पद्धतीनं श्वास घेतात, किती वेळा श्वास घेतात प्रत्येक मिनिटाला, याचा संपूर्ण अभ्यास असला पाहिजे. हृदय ट्रान्सप्लांट कधी झालेला आहे सर्वात प्रथम, भारतात हृदय ट्रान्सप्लांट कशा पद्धतीने झालेला आहे, मग हृदयाच्या बिमाऱ्या झाल्या तर काय करायला पाहिजे, याबद्दल टोटल माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. डिटेल व्हिडिओ एक्सप्लेनेशनसाठी तुम्हाला YouTube कुठंच भेटणार नाही, अशा पद्धतीने मी तुम्हाला एक्सप्लेन करून दाखवणार आहोत. एवढं तुम्हाला आकृती कळाली असेल. आता आपण आपल्या मेन पार्ट कडे जाऊया, तुम्हाला समजलं असेल. मग पहा आता विद्यार्थी मित्रांनो, आपण जे भाग आहे, हा जे भाग आहे कशा पद्धतीने वर्क करते. रेने लायनेकनं स्टेथोस्कोपचा शोध लावला, डॉक्टर कानामध्ये घालतात आणि आपल्या हृदयाचे ठोके मोजत असतात. मग हृदयाचे ठोके एकदमच वाढल्यावर कोणती मशीन वापरतात, डिटेल अभ्यास करूया. बघा, हे हृदय आहे मानवी हृदय, आणि याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे डिटेल पद्धतीमध्ये. मग याचा अभ्यास करत असताना विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे तर प्रत्येक पार्ट समजून घ्यायचा आहे. ऑर्ट्रा म्हणजे काय, पहा हे हृदय आहे आणि ऑर्ट्रा म्हणजे काय हे समजून घ्या की याला आपण महाधमनी म्हणत असतो. काय म्हणत असतो? महाधमनी आपण म्हणत असतो. याचं काम काय आहे हेही पाहू आपण. मग हे जे आहे याला पल्मोनरी आर्टरी म्हणत असतो, म्हणजेच डावी फुफ्फुस धमनी, डावी फुफ्फुस धमनी आपण त्याला म्हणत असतो, डावी फुफ्फुस धमनी. त्याचंही काम काय आहे डिटेलमध्ये अभ्यास करूया. मग हे जे आहे लेफ्ट आरटीएम, लेफ्ट आरटीएम म्हणजे काय, त्याला डावे अलिंद म्हणत असतो. हृदयाच्या कप्प्याचे चार भाग पडतात, चार भाग पैकी हा पहिला भाग आहे डावे अलिंद. ओके, हा डावे अलिंद. आणि हे पहा डावे निलय, हे जे आहे लेफ्ट व्हेंट्रिकल म्हणतो आपण त्याला, त्याला लेफ्ट व्हेंट्रिकल म्हणतो, डावे निलय त्याला आपण म्हणत असतो. मग हे जे आहे हे दोन पार्ट आपण पाहिले, याचे दोन भाग पडतात, एक उजवा भाग आणि एक डावा भाग. हृदयाचे दोन भाग पडत असतात आणि त्याचे कप्पे किती पडतात तर चार कप्पे इथं पडत असतात. पहा मग हे जे आहे उजवा भाग आहे, हे निळ्या निळ्या कलरचा अलीकडचा जो भाग आहे उजवा भाग आहे आणि पलीकडचा जो भाग आहे डावा भाग आहे. आणि जवळपास दोन बाय तीन टक्के म्हणजेच पहा दोन बाय तीन टक्के जे भाग आहे ते डावीकडे असते. जास्त भाग कोणीकडे राहते तर हृदयाचा जास्त भाग राहते डावीकडे आणि थोडासा जे भाग राहते ते उजवीकडे राहत असते. आपल्याला माहित आहे की आपल्याला सांगितलेलं आहे लहानपणापासून की डावीकडे हृदय असते, बरोबर आहे, परंतु तसं नसते. दोन दोन छेद तीन भाग जे आहे ते डावीकडे असते. ओके, इथपर्यंत क्लिअर असेल तुम्हाला. मग हे उजवे निलय आहे, हे अधोमहाशीर आहे, हे जे आहे हे अधोमहाशीर आहे. इथून रक्त हृदय आतमध्ये घेते. आता हे समजून घ्या, जिथून जिथून बाण याच्यामध्ये दिसत असेल तुम्हाला, ही जी बाण आहे, हे बाण जे दिसत असेल तुम्हाला, हे बाण काय आहे तर रक्त बाहेर टाकत आहे ते हृदय. आणि जिथून जिथून आतमध्ये जे बाण तुम्हाला इथं दिसत असतील ते जे काय आहे तर हृदय आतमध्ये रक्त त्या भागाकडून घेत असते. इथपर्यंत क्लिअर असेल तुम्हाला. आता पहा यामध्ये काय आहे तर उजवे आलिंद आहे हे, ओके, हे उजवे आलिंद आहे. याचंही काम काय आहे ते डिटेलमध्ये आपण अभ्यास करू. उजवी फुफ्फुस धमनी हिला म्हणतो, इथून रक्त बाहेर जाते. आणि पहा डाव्या भागाकडे कोणतं रक्त असते तर अशुद्ध रक्त असते, सॉरी उजव्या भागाकडे, डाव्या भागाकडे कोणत्या पद्धतीचं रक्त राहते ते पाहू आपण. डाव्या भागाकडे जे आहे तर ते शुद्ध रक्त असते आणि उजव्या भागाकडे अशुद्ध रक्त असते. ते संपूर्ण डिटेलमध्ये अभ्यास करूया. मग याला काय म्हणतो आपण, उजवी फुफ्फुस धमनी, याला म्हणतो आपण ऊर्ध्व महाशीर. हे काय ऊर्ध्व महाशीर आहे. इथपर्यंत तुम्हाला याचं संपूर्ण बॅकग्राऊंड माहीत झाला असेल. आता आपण डिटेलमध्ये याचा अभ्यास करू. पहा ऊर्ध्व महाशीरचं काम काय आहे तर हे जे आहे वरच्या भागाचं रक्त आतमध्ये घेते. ऊर्ध्व महाशीर काय करते, अशा पद्धतीने रक्त आतमध्ये घेते आणि कुठं येते तर ते उजव्या आलिंदात येते. उजव्या आलिंदात आल्याच्या बाद हे जे आहे हे त्रिदल हे म्हणतो आपण त्याला त्रिदल का, जसं की त्रिदल भित्तिका म्हणतो आपण त्याला, तर हे यामध्ये येते. ओके, मग इथून येऊन ते उजव्या निलयामध्ये येत असते. रक्त कशा पद्धतीने असं येते इथून आणि या उजव्या निलयामध्ये येत असते. मग उजवा निलय काय करते तर इथून परत ते अशुद्ध रक्त अशा पद्धतीनं डाव्या फुफ्फुस धमनीकडून ते बाहेर करते. समजलं इथपर्यंत? अशा पद्धतीने ते बाहेर जात असते रक्त. मग पहा हे जे आहे आता ही डावी फुफ्फुस धमनी काय करते, डावी फुफ्फुस धमनी हे शरीराच्या सर्व भागाकडे रक्त पोहोचवण्याचं काम करत असते. खालच्या भागाकडून जे रक्त जाते तर हे अधोमहाशीर जे आहे, हृदय काय करते, आपल्या शरीराच्या हृदयाचा खालचा भाग आहे तिथून ते रक्त उजव्या निलयामध्ये आणत असते. समजलं इथपर्यंत? अशा पद्धतीनं ते रक्त आणतात. मग पहा ही जी आहे महाधमनी, महाधमनीचं काम काय आहे तर हे शुद्ध रक्ताचं वहन. महाधमनीचं काम काय तर शुद्ध रक्ताचं वहन शरीराच्या संपूर्ण भागाकडे नेण्याचं काम करत असते. शुद्ध रक्त अशुद्ध रक्त हे तुम्हाला माहित असेल. आता पहा, हे झाला याचा भाग. आता डिटेलमध्ये आपल्याला प्रश्न कशा पद्धतीने विचारतात तेही पाहूया. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण हृदयाबद्दल जे परीक्षाभिमुख प्रश्न येतात ते पाहणार आहोत. कशा पद्धतीने आपल्याला प्रश्न विचारतात, कशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे. मग पहा, सर्वप्रथम हे समजून घ्या की हृदय जे आहे, हृदयाचा आकार आपल्याला विचारला जातो तर ते बंद मुठीसारखा त्याचा आकार असतो. लक्षात ठेवलं तरी चालते. पॉइंट प्रत्येक तुम्हाला नोट करायचे आहे, अतिशय महत्वाचे मी पॉइंट सांगणार आहोत जे की तुम्हाला नेहमी पेपरमध्ये येत असतात. मग हृदयाची पंप करण्याची क्षमता, पंप हृदय ची क्षमता काय आहे तर झिरो पॉईंट पंचवीस एच पी म्हणजेच हॉर्स पॉवरनं ते काय करत असते तर हृदय पंप करत असते. हृदयाचं जे पंप राहते, मग पंप म्हणजे काय तर तो रक्त आतमध्ये घेतो आणि तो बाहेर टाकतो, पंप म्हणत असतो आपण त्याला. मग त्याची स्पीड काय आहे तर झिरो पॉईंट पंचवीस एच पी हॉर्स पॉवर आपण म्हणत असतो त्याला. ओके, एवढं कळालं असेल तुम्हाला. मग हृदयाचा आकार तुम्हाला माहित आहे. मग त्याच्यामध्ये विचारतात तर स्त्रियांचं हृदयाचं वजन किती आहे, पुरुषांचं हृदयाचं वजन किती आहे. मग याच्यामध्ये वजन जे आहे, वजन कसं आहे, पुरुषाचं वजन, पुरुष तर तीनशे चाळीस ग्राम जवळपास त्याचं वजन असते ग्रॅम. स्त्रियाचं किती असते, स्त्रिया स्त्रियांचं वजन स्त्रियांचं वजन किती असते मग तर त्याचं राहते दोनशे पंचावन्न ग्रॅम. एवढं तुम्हाला माहित असेल. मग आता हे झालं पंप करण्याची क्षमता झिरो पॉईंट पंचवीस एच पी, हे झालं पुरुषांच्या हृदयाचं वजन, हे झालं स्त्रियांच्या वजया हृदयाचं वजन. मग याच्यामध्ये ठोके आपल्याला विचारतात तर ठोके किती घेतात, ठोके लई महत्वाचे आहेत. ठोके म्हणजे काय तर हे सर्वात प्रथम समजून घ्या. एक ठोका कसा तयार होतो तर हृदयाचं आकुंचन आणि प्रसरण, त्याला सिस्टोल आणि आपण डायस्टोल म्हणत असतो. हृदयाचं आकुंचन आणि प्रसरण याचा एक ठोका होत असतो. मग प्रत्येक मिनिटाला प्रौढ व्यक्ती किती ठोके घेतात तर हे ठोके जे आहे प्रौढ व्यक्ती प्रौढ व्यक्ती किती घेतात ठोके तर हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, जवळपास बहात्तर वेळा ठोके घेतात. किती तर बहात्तर वेळा ते ठोके घेतात. मग याच्यामध्ये स्त्रिया किती ठोके घेतात, स्त्रिया किती ठोके घेतात तर स्त्रिया घेतात अठ्याहत्तर ते ब्याऐंशी ठोके जवळपास घेत असतात. स्त्रियांचं ठोक्यांचं प्रमाण थोडं जास्त आहे पुरुषांपेक्षा. ओके, त्यानंतर त्यानंतर जे आहे आपण वृद्धांचं पाहू. वृद्ध किती घेतात? तर वृद्ध घेतात जवळपास साठ ठोके, म्हणजे प्रत्येक मिनिटाला त्यांना साठ ठोके जवळपास पडतात. ओके, आणि त्यानंतर लहान लहान मूल राहतात त्याचे ठोके किती पडतात? तर त्याचे ठोके पडतात एकशे वीस ते एकशे साठ एवढे ठोके पडतात. तर हे ठोक्यावर तुम्हाला वारंवार पोलीस भरतीमध्ये कशावर ना कशावर प्रश्न विचारतात, हे नोट डाऊन करायचा तुम्हाला प्रत्येक पार्ट आणि पार्ट. मग हृदयाचं जे सिस्टोल आणि डायस्टोल आहे म्हणजे प्रसरण आणि आकुंचन, याच्यामध्ये काय होते तर हृदय रक्त आतमध्ये घेते, बाहेर फेकते. प्रत्येक पेशीपर्यंत रक्त पोहोचवण्याचं काम जे आहे ते हृदयाचं आहे. आणि जे रक्ताद्वारे आपण हिमोग्लोबिनचं काय करतो, वहन करतो. मग हिमोग्लोबिनचं प्रमाण बी आपल्याला माहीत असलं पाहिजे, स्त्रियांमध्ये किती आहे, पुरुषांमध्ये किती आहे, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला माहीत असलं पाहिजे. कारण हिमोग्लोबिनवर बी तुम्हाला प्रत्येक गोष्ट माहीत आहे. थकवा जे आहे हिमोग्लोबिनचं प्रमाण, त्याच्यामुळे थकवा येतो आपल्याला, प्रमाण बरोबर असलं पाहिजे आपल्या शरीरात. मग हिमोग्लोबिन कशामध्ये असते? तर जे आपण लोहा राहते, लोह आपल्या शरीरात रक्तात लोह राहते, त्याच्यामुळे हिमोग्लोबिनचं प्रमाण ठरत असते. या सर्व गोष्टी तुम्हाला माहीत असायला पाहिजे. मग विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्हाला कळालं असेल. आता आपण पाहू सर्वात प्रथम जे हृदय प्रत्यारोपण आहे कोण केलं. हृदय प्रत्यारोपण आहे दक्षिण आफ्रिकेचे ख्रिश्चन बर्नार्ड. ख्रिश्चन बर्नार्ड यांनी सर्वप्रथम एकोणीसशे सदुसष्ट मध्ये काय केलं होतं तर पहिलं हृदय प्रत्यारोपण केलं होतं. हृदय प्रत्यारोपण म्हणजे प्रत्यारोपण कोणी केलं होतं तर ख्रिश्चन बर्नार्ड, ख्रिश्चन बर्नार्ड यांनी काय केलं होतं एकोणीसशे सदुसष्ट मध्ये सर्वप्रथम जगातील सर्वप्रथम हृदय प्रत्यारोपण त्यांनी केलेलं आहे. हृदय प्रत्यारोपण ख्रिश्चन बर्नार्ड कुठे केलं तर दक्षिण आफ्रिका, दक्षिण आफ्रिका मध्ये ख्रिश्चन बर्नार्ड यांनी काय केलं होतं सर्वप्रथम हृदय प्रत्यारोपण म्हणजेच heart ट्रान्सप्लांट त्यांनी केला होता. आणि भारतामध्ये कधी झाला तर भारतामध्ये heart ट्रान्सप्लांट कोणी केला तर डॉक्टर वेणुगोपाल यांनी केला. डॉक्टर वेणुगोपाल यांनी केला होता एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये. कुठे केला तर चेन्नई इथे. कुठे केला भारतात तर चेन्नई.
अशा पद्धतीने तुम्हाला हे प्रश्न विचारतात, महत्त्वाचे प्रश्न आहे. प्रत्येक गोष्ट तुम्हाला पॉइंट नोट करायचा आहे, डिटेलमध्ये तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर हृदयाचा. मग हे झालं हृदय प्रत्यारोपणाबद्दल दोन तीन महत्त्वाचे प्रश्न येतात. एक पहिलं, जगातील पहिलं हृदय प्रत्यारोपण कोणी केलं, भारतातील पहिलं हृदय प्रत्यारोपण कोणी केलं आणि कधी केलं, हे डिटेलमध्ये आपण अभ्यास केलेला आहे. मग हृदय काय करते तर दर मिनिटाला पाच लिटर रक्त, किती तर पाच लिटर रक्त जे आहे दर मिनिटात तो काय करते तर पंपिंग करते. दर मिनिटाला पाच लिटर रक्त, किती लिटर, पाच लिटर रक्त पंपिंग करत असते. म्हणजेच शुद्ध रक्त घेणे, अशुद्ध रक्त पुरव, म्हणजे शुद्ध रक्ताचा अशुद्ध रक्तात, अशुद्ध रक्तात शुद्ध रक्तात जे बी आहे त्याचं कार्य करून प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचण्याचं काम ते करत असते. इथपर्यंत तुम्हाला कळालं असेल. मग सर्वात मोठं जे हृदय आहे कोणाचं आहे तर सर्व प्राण्यांमध्ये देवमाशाचं सर्वात मोठं काय आहे तर हृदय आहे देवमाशाचं. देव मासा सर्वात मोठं हृदय जर तुम्हाला विचारलं तर देवमासा आहे सर्व प्राण्यांमध्ये. ओके, अशा पद्धतीने हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला माहित आहे की <clears throat> हृदयाचे ठोके नियंत्रित करण्यासाठी पेसमेकर नावाची मशीन बसवतात. पेसमेकर, पेसमेकर हृदयाचे ठोके नियंत्रण करण्यासाठी, ठोके नियंत्रण, ठोके नियंत्रण करण्यासाठी पेसमेकर नावाची काय करतात तर ती मशीन बसवत असतात आपल्या शरीरात. मग हे तुम्हाला कळालेलं आहे. अशा पद्धतीनं हे आपण काही काही महत्त्वाचं माहिती पाहिलेली आहे. मग याच्यामध्ये हृदयामध्ये तीन गोष्टी आणखी महत्त्वाच्या आहेत. सर्वप्रथम हे जे हृदय आहे कशामध्ये येते तर आपले जे इंद्रिय संस्था आहे, नऊ इंद्रिय संस्था, त्याच्यामध्ये एक रक्ताभिसरण संस्था आहे आणि रक्ताभिसरणामध्येच हृदय हा महत्त्वाचा रोल काम करत असते, रोल असते त्याचा. आणि तुम्हाला माहित आहे की हृदय हा सर्वात व्यस्त भाग आहे. शरीरातील सर्वात व्यस्त भाग म्हणजे काय तर हृदय. आपण झोपेत असताना सुद्धा तो पंपिंग करण्याचं काम करत असतो, रक्त पुरवठ्याचं काम तो करत असतो. अतिशय महत्त्वाचे प्रश्न याच्यावर तुम्हाला विचारलेले आहेत आणि वारंवार विचारलेले आहे, म्हणून तुम्हाला डिटेलमध्ये अभ्यास इथं करायचा आहे. हे एवढं तुम्हाला कळालं असेल. मग निरोगी माणसाचा रक्तदाब हे तुम्हाला माहित असायला पाहिजे. निरोगी माणूस, निरोगी माणूस त्याचा रक्तदाब जे आहे किती असायला पाहिजे, कारण हे जे आहे ब्लड प्रेशर आपण त्याला म्हणत असतो आणि ब्लड प्रेशर खूप काही महत्त्वाचं आहे आपल्या लाईफमध्ये, कारण ब्लड प्रेशर जर वाढलं तरी प्रॉब्लेम निर्माण होते, कमी झालं तरी निर्माण होते. मग ब्लड प्रेशर बी आपल्याला नियंत्रण करण्या करण्यासाठी खूप काही पदार्थ आहेत जे खावं लागतात, जसं की आपण गूळ शेंगदाणे खात असतो, याच्यामध्ये महत्त्वाचे आपल्याला बेनिफिट पाहायला मिळतात. मग अशा पद्धतीनं जे निरोगी माणसाचं आहे तर ते निरोगी माणसाचं रक्त समजा आपल्याला ब्लड प्रेशर आपण म्हटलं तर ते किती राहते, एकशे वीस बाय ऐंशी राहते. किती, एकशे वीस बाय ऐंशी राहत असते. त्यानंतर जर आपण म्हटलं हाय बीपी, त्याला काय म्हणतो आपण, हाय बीपी. निरोगी माणूस हाय बीपी वाला असेल किंवा मग दुसरा कोणी व्यक्ती असेल हाय बीपी वाला, निरोगी माणूस नाही म्हणणार आपण त्याला, हाय बीपी वाला असेल तर हाय बीपी, ओके, म्हणजे हाय ब्लड प्रेशर त्याला आपण म्हणत असतो. मग ते किती आहे, एकशे साठ ते शंभर आहे. किती आहे, एकशे साठ बाय शंभर, हंड्रेड अशा पद्धतीनं. आणि लो बीपी त्याला आपण म्हणत असतो, low B P blood pressure low जे आहे ते किती आहे, तर ते आहे नव्वद आणि साठ. किती आहे, नव्वद आणि साठ. हे लक्षात ठेवायचं, याच्यावरही तुम्हाला प्रश्न पाहायला मिळतात विद्यार्थी मित्रांनो. महत्वाचे प्रश्न होते हे, महत्वाचे प्रश्न तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. मग हृदयाचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला आपण काय म्हणतो, तर कार्डिओलॉजी म्हणत असतो. ओके, मग हृदयाचा आलेख काढण्यासाठी काय वापरतात, तर हृदयाचा आलेख काढण्यासाठी आपण त्याला इलेक्ट्रोकार्डिओग्राम म्हणतो. काय म्हणतो आपण, इलेक्ट्रोकार्डिओग्राम, त्याचं ईसीजी म्हणतो. हृदयाच्या स्पंदनाचा आलेख काढण्यासाठी तुम्ही पाहिलं असेल पिक्चर गिक्चरमध्ये एखादा व्यक्ती राहते आणि अशा पद्धतीनं ते लाईन चालू राहते मशीनमध्ये, आणि हे जे आहे याला काय म्हणतो आपण, इलेक्ट्रोकार्डिओग्राम. हृदयाच्या स्पंदनाचा आलेख मोजण्यासाठी आपण जी मशीन वापरतो त्याला आपण ईसीजी म्हणतो. काय म्हणतो आपण, ईसीजी म्हणत असतो. इथपर्यंत तुम्हाला क्लिअर असेल. आता यामध्ये धमन्यांचं काम काय आहे, त्याच्यानंतर केशवाहिन्यांचं काम काय आहे आणि शिरांचं काम काय आहे, हे सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे. हेही प्रश्न तुम्हाला याच्यावर विचारतात, धमन्यांचं काम काय. तर धमन्यांचं काम हे आहे की विद्यार्थी मित्रांनो, शुद्ध रक्ताचं वहन सर्व भागाकडे, म्हणजे धमन्या काय करतात हे समजून सांगतो. धमनी, धमन्या, त्याच्यानंतर राहते शिरा आणि राहते रक्तकेशिका, त्याला काय म्हणतो आपण, केशवाहिनी. केशवाहिनी हे खूप महत्वाचं आहे, केशवाहिनी सुद्धा. मग हे लक्षात ठेवायचं तुम्हाला. मग धमन्यांचं काम काय राहते, तर धमन्यांचं काम राहते हृदयातील शुद्ध रक्त शरीरातील सर्व भागांकडे पोहोचवणे. हृदयातील शुद्ध रक्त शरीराच्या सर्व भागाकडे पाठवणे, शुद्ध रक्ताचे वहन, शुद्ध रक्त शरीराच्या भागाकडे पाठवणे म्हणजे सर्व भागांकडे, सर्व भागाकडे पाठवणे.
हे कळालं तुम्हाला? धमन्यांचं काम काय आहे? तर शुद्ध रक्त जे आहे शरीराच्या प्रत्येक अवयवाकडे, प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचवण्याचं काम कोण करत असते? तर ती करत असते धमनी. परंतु फुफ्फुस, फुफ्फुस ही एकमेव धमनी आहे. फुफ्फुस ही एकमेव धमनी आहे जी अशुद्ध रक्ताचं वहन करते, अशुद्ध रक्ताचं वहन करते. फुफ्फुस ही एकमेव धमनी. तुम्हाला प्रश्न विचारतील की फुफ्फुस कोणती धमनी आहे अशी जी अशुद्ध रक्ताचं वहन करते, तर ती कोणती आहे? फुफ्फुस ही एकमेव धमनी आहे जी अशुद्ध रक्तांचं वहन करते. बाकी सर्व धमन्या ज्या आहेत शुद्ध रक्तांचं वहन करत असते. कोणत्या रक्तांचं? तर शुद्ध रक्तांचं ते वहन करत असते. यानंतर आपण शिरा पाहणार आहोत. शिरा म्हणजे काय? तर अशुद्ध रक्त, अशुद्ध रक्त कुठं आणते ते? तर ते आणते हृदयाकडे. हृदयाकडे आणण्याचं काम कोण करते? हृदय कडे आणते. हृदयाकडे आणण्याचं काम कोण करते? तर शिरा काय करतात? तर शरीरातील प्रत्येक म्हणजे शिरा काय करतात आपल्या, तर शरीरातील प्रत्येक भागाकडचे अशुद्ध रक्त जे आहे ते आपल्या हृदयाकडे आणण्याचं ते काम करत असते. एवढं कळालं तुम्हाला? फक्त फुफ्फुस धमनी जी आहे, फुफ्फुस धमनी, सॉरी फुफ्फुस शिरा म्हणतो आपण त्याला, काय म्हणतो तर फुफ्फुस शिरा, फुफ्फुस शिरा ते काय करते? तर शुद्ध रक्ताचे वहन करते. शुद्ध रक्त, शुद्ध रक्ताचे वहन करत असते. आणि केशवाहिन्याचं काम काय? केशवाहिनी म्हणजे काय? तर फुफ्फुस आणि शिरा, सॉरी त्याला काय म्हणतो आपण? धमन्या. काय म्हणतो आपण त्याला? धमनी आणि शिरांना जोडण्याचं काम कोण करते? तर याचं काम करत असते केशवाहिन्या. आणि केशवाहिन्याद्वारे आपल्या शरीरातील प्रत्येक भागाकडे ऑक्सिजन सोबतच जे पदार्थ आपण खातो त्याचं बारीक करून ते काय करत असते? तर वाहन करत असते प्रत्येक भागाकडे. ओके, एवढं तुमचा आज जे आपण हृदयाचा अभ्यास पाहिलेला आहे, अतिशय महत्त्वाचा अभ्यास होता आणि याच्यावर तुम्हाला वारंवार प्रश्न पाहायला मिळतात. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला अशाच पद्धतीनं जर शिकायचं असेल तर आपली ॲप्लिकेशन लॉन्च झालेली आहे, ॲप्लिकेशन लवकरात लवकर तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि ज्यांना कोर्स बाय करायचा आहे ते बाय बी करू शकता. आणि सोबतच जर तुम्हाला स्पर्धा परीक्षेचे तुम्हाला उदाहरणं पाहिजेत असतील, गणित सोडवायचं असेल, त्यासोबत कोणत्याही प्रकारचे उदाहरणं फ्री टेस्ट सिरीज वगैरे सोडवायची असेल तर ॲप्लिकेशन तुम्हाला अतिशय महत्त्वाची आहे, जे डाउनलोड करायची आहे. ओके, सोबत तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रत्येक म्हणजेच प्लॅटफॉर्मची लिंक तुम्हाला भेटाल. टेलिग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, त्यानंतर इंस्टाग्रामची लिंक तुम्हाला असेल, सोबतच नवीन YouTube चॅनल बी आहे आपलं, त्याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळणार. तुम्ही प्रत्येक प्लॅटफॉर्मला आमच्या भेट देऊ शकता आणि जास्तीत जास्त तयारी करण्यासाठी आमच्याशी जोडू शकता. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.